श्री दुर्गा सप्तशती अध्याय चौथा. ऋषी म्हणाले, रणी राक्षसा नाश झाला. देवांनी वंदन करुनी देवी स्तुती केली. ती चंडिका देवी वरदायिनी झाली. ही जगदंबा भक्ताघरी नाना रूपे राहते. नामस्मरणे जगी भक्तांना सर्व सुख देते. देवांनी नाना स्तोत्रे गाऊन षोडशोपचारे पूजा केली. देवी प्रसन्न होऊन वर मागा म्हणाली. देव म्हणाले, जे भक्त तुझी प्रार्थना करतील त्यांना सुख समृद्धी समाधान लाभो. भद्रकाली देवी तथास्तु म्हणून अंतर्धान पावली. ध्यान. सर्व देवदेवता मदत दाती जया नामे देवी. मस्तकी अर्धचंद्र उग्र नजर कृष्णवर्णी देवी. त्रिशूळधारी तेजस्वी त्रिनेत्री सिंहवाहिनी. त्रिखंड प्रसिद्ध भक्त रक्षतो जया रणरागिणी. ओम. ऋषी म्हणे, अत्यंत शूर अन्यायी राक्षस राजास मारताच रणी इंद्रादी देवांनी वंदन केले मनोभावे स्तुती करुनी. देवी झाली संतुष्ट मधुर स्वर गायने अंगी रोमांचे प्रसन्न झाली अभिमानाने. सर्व देवदेवता शक्ती प्राकृत समूहे प्रकटली अंबिका अजिंक्य जगव्यापी आम्ही वंदितो त्या अंबिका. सर्वश्रेष्ठ अंबिका उदारतेने असे परिपूर्ण देवगण मुनी ऋषी यांना असे पूजनीय. अतुल पराक्रमी वर्णनी त्रिदेवा पलीकडे असे महाचंडिका जगा अभयदायिनी असे. जगदंबा भाग्यवंता घरी लक्ष्मीरूपे, पाप्याघरी दारिद्र्यरूपे, शुद्ध अंतःकरणाघरी बुद्धिरूपे, संताघरी श्रद्धारूपे, कुलीनाघरी विनयारूपे सदा करीते निवास. त्या भद्रकाली मंगलदायी रक्षणकर्तीला वंदन खास. मी अज्ञानी देवी तुझे गूढ रूप वर्णन कसे करू? रणी कार्य दैवदैत्या साक्षीने घडले तयाला शब्द न स्फुटे. हे सृष्टी माता श्रेष्ठ सत्व रज तम उत्तम गुणी. भक्तपोषणा संरक्षणा आहेस महान त्रिगुणी. जगी त्रिदेव होती शक्तिहीन तुज चरणी. तू अभयी अनंत अससी शक्ती संचारिणी. जिचे उच्चारणे सर्व देवता यज्ञभोगे संतुष्ट होती ती तू स्वाहा देवी त्रिलोकी. देवांना पितरांनाही मुक्तिदाती आहेस ती. तू स्वधा देवी मोक्षे खडतर व्रत तप अखंड परिश्रम जे ऋषी मुनी करीती तयांना निश्चयी फलदाती तू आहेस महान विद्यादात्री. तू शब्दस्वरूप शब्दातीत चारी वेदा स्फूर्तिदाती अससी. विश्व उत्पत्ती व पालना यंत्र सामग्री दाती पीडानाशी तत्पर असशी. जगी सर्व शास्त्रे विद्या तर्कबुद्धी दुर्गम मार्गी तू दुर्गा. मधुकैटभ वधा विष्णूस तयार करीसी तू शिवगौरी दुर्गा.
पूर्णचंद्र मनोहर तेज सुवर्णाहुनी उजळ मधुस्मित. लावण्य पाहुनी महिषासुरे मोहाऐवजी केले युद्ध विपरीत. तुझ लावण्यप्रभा युद्धी सूर्यबिंबासम झाले लाल. भुवयातून प्रकटला त्वेष महिषासुर वधकाळी. साक्षात यमदर्शनी कोण राहू शके जिवंत. तव सौम्य कठोर रूपे दुर्गे असे आश्चर्यवत. देवी प्रसन्ने लाभ कोपे अनुभवला सर्वनाश. दैत्यनाशे देवा स्तोत्रे अमर पराक्रम सर्वेश. तव प्रसन्ने भक्ता यशधन कीर्ती लाभे. सदाचारी स्वकुटुंबी सुखी होती तव लाभे. तुझ आशीर्वादे सर्व भक्त श्रद्धेने कर्म करीती. त्यायोगे मृत्युभय मुक्ते मोक्षद्वार आनंदती. तुझ कृपे भूतली नाना पुष्पात्मे तरले भवसागरी. तू तयांना मनोवांछित फल the less प्रपंचसागरी. हे दुर्गे तव स्मरणी जगी सर्व जीवा भीती नष्ट होतसे. सदा निर्भय स्मरणे प्रखर बुद्धी व महामांगल्य देतसे. आमची गरिबी दुःख नष्ट करण्या तुझे विना आश्रय नसे. कारण तू सर्वा परोपकारी मायावी अंतःकरणी असे. तू राक्षस वधोनी केलेस सुखी संकटमुक्त. ते राक्षस नरकी पापकर्मी जगले असते. तयांना सहजच स्वर्ग झाले खुले तव हस्ते मरणे. मंगलमय हेतूने तू भक्त शत्रू दोघांचे केले कल्याण. आंबे फुंकरीने वध अशक्य असोनिही तयांना रणी संधी दिलीस. आपुले शस्त्र मरणे उत्तम लोक मिळावा ह्या कारणे कल्याणकर्ती झालीस. खडग त्रिशूळ प्रहारे तुझे फुटले नाहीत डोळे. कारण शस्त्रे चंद्र शीतलता मुख आभा होते आशीर्वाद. दुर्गुणांनी सोडावे सदा सर्व अवगुण. तव अतुल्य रूपे ध्यानधारणा करोनिही न लाभे. तुझ पराक्रम धैर्य अवर्णनीय कारणे. सरस्वती ही भक्ता शब्द न देऊ शके. त्या राक्षसांनी इंद्रदेवांनाही केले होते दास. तया कारणे तुझ पराक्रम असे एकमेव द्वितीय. तुझा पराक्रम अनुपमेय अतुलनीय अजोड असे. तव झुंजीत निष्ठुरता वात्सल्य वरदायित्व असे. शत्रुनासे तिन्ही लोका संकटमुक्ती असुरा दिलास स्वर्गलाभ. भक्ता निर्भय केले या ऋणे करितो तुला वंदन. अंबिके तव शूल तलवारी कर रक्षण. रणी घंटा नाद धनुष्य करो सदैव रक्षण. चंडिके सदा रहा संरक्षक पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण. तेजे त्रिशूले भय बाधा पीडा आक्रमणे कर रक्षण. तिन्ही लोकी सात्विक रूपे अमुचे कर रक्षण. संग्रामी घोर रूपे अमुचे कर अविरत रक्षण. तुझ हाती गदा त्रिशूळ तलवार शोभिवंत. अमुचे संकटी ते शस्त्राने कर रक्षण सतत. ओम ऋषी म्हणती, तुला देवांनी स्तोत्रे गाऊनी दिव्य फुले केली अर्पण. मनोभावे प्रमाण केला चंदन धूप दीप नित्य अर्पोन. भक्त नाना विध पूजा सत्कारे स्तुती प्रसन्ने देवी मधुर वात्सल्य स्वरे म्हणाली देवांना. ओम ऋषी म्हणे, हे देवगणहो, मी झाले आहे प्रसन्न. मनोवांछित मागा मी तुम्हा वर देईन. ओम देव म्हणती, हे भगवती, तू आम्हा कारणे करणेचे नाही काही ठेवलेस. आम्ही सर्वे कृतघ्न असोनी संकटी निर्भय तू केलेस. महान शत्रू महिषासुर तू वधिला सर्व लाभते त्यातच. तरी तव इच्छेनुसार तू आम्हासाठी कर इतुकेच. स्मरणे आम्हा तू सुदर्शन प्रसन्ने दे मुखदर्शन. मानव स्तुती स्तोत्रे प्रार्थिता कर संकटमुक्त. तयांना धनवैभव आरोग्य व दे सुशील पत्नी. आम्हा कारणे असू दे आशीर्वाद व मंगलभावना. ओम ऋषी म्हणे, हे राजा, देवांनी ज्यावेळी जगकल्याणा केली प्रार्थना, तयांना संतुष्ट करोनी देवी क्षणात पावली अंतर्धान. हे राजा, पूर्वी थोर विचारी त्रिलोक हितकर्ती देवी जी देवशरीरे झाली उत्पन्न तीच ही महान देवी. ती पुन्हा गौरीरूपे दैत्यसंहारा देवरक्षणा झाली प्रकट. तिने रक्षी क्षणात शुंभ निशुंभ असुरा केला वध. देवी देव उपकार हिताकारणे झुंजली आवेशाने ते सर्व प्रसंग सांगतो करावे श्रवण.